नमस्कार, MADHAVI'S KITCHENमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. छान नवरात्री उत्सव चालू आहे. उपवासानिमित्त आज आपण पाहणार आहोत भाकरी आणि मिरचीचा खरडा. आता एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये एक मध्यम आकाराच्या वाटीने उपवासाचे पीठ एक वाटी एका भाकरीसाठी घ्यायचं आहे व या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळायला सुरुवात करायची आहे. पीठ छान मळून घेतल्याने आपली भाकरी ही छान मऊ होते. अशा प्रकारे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला भाकरी थापण्यासाठी परातीमध्ये थोडंसं पीठ घ्यायचे आहे, तसेच थोडेसे दोन्ही हाताला लावून भाकरी थापायला सुरुवात करायची आहे. भाकरी थापत असताना आपल्याला खूप जोराने भाकरी थापायची नाही व व्यवस्थित गोलाकार करून घ्यायची आहे. भाकरी बनवण्यासाठी पीठ ही तितकेच महत्त्वाचे असते. पीठ जर जाडसर असेल तर भाकरी ही मऊ राहत नाही. भाकरी थापून झाल्यानंतर आपल्याला ती तव्यामध्ये टाकायची आहे व भाकरीला पाणी लावून 4-5 सेकंद थांबायचं आहे व भाकरी पलटी करून घ्यायची आहे. यानंतर भाकरी तशीच तव्यामध्ये ठेवायची आहे. गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आहे. भाकरी पचल्यानंतर आपल्याला ती भाकरी परत दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायची आहे. असं दुसऱ्या बाजूने भाजल्याने भाकरीला छान पापुंद्रा येतो. भाकरीला पापुंद्रा यायचं कारण की आपण जे भाकरीला पाणी लावलेले असते त्याची वाफ तयार होते. अशा प्रकारे आपली भाकरी भाजून झालेली आहे. आता आपण हिरव्या मिरचीचा खरडा पाहू. त्यासाठी एक छोटी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत व सैंधव मीठ घेतलेले आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे, जास्तही बारीक करायचं नाही. आता भाकरी झालेल्या त्याच तव्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे व तेल तापल्यानंतर तुमच्याकडे जर उपवासाला जिरे चालत असेल तर जिऱ्याची फोडणी देऊ शकता. त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधलं मिश्रण त्यामध्ये ॲड करायचं आहे व परतून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम ही कमी करायची आहे जेणेकरून हे सर्व मिश्रण करपू नये. अशा प्रकारे सर्व मिश्रण आपल्याला यामध्ये ॲड करून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतत असताना फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की ते खाली लागू नये किंवा करपू नये. छान खरपूस भाजून झाल्यानंतर आपला मिरचा किंवा ठेचा तयार झालेला आहे. रेसिपी नक्की ट्राय करा, आवडली असल्यास शेअर करा आणि MADHAVI'S KITCHEN चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.